हाय फ्रेंड्स, मी आरोही. तर आज आपण parisar samjun gheuya हे पाहणार आहोत. थोडा विचार करूया आणि उत्तर लिहूया. म्हणजे आपल्याला थोडा विचार करायचा आहे आणि हे उत्तर लिहायचे आहेत. हे अवयवाचे चित्र, हे अवयवाचे चित्र आहेत दिलेले आहेत ना इथे. अवयवाचे नाव, ह्या अवयवाचे नाव हे काय आहे बरं? तुरा. काय आहे? तुरा. मी लिहिते तू रा, तुरा. हा अवयव कोणाचा? हा अवयव कोणाचा आहे? कोंबडा. कोंबड्याचा हा अवयव आहे.
तुरा कोणाला असतो?
कोंबड्याला. कोंबडा.
अनुस्वार.
त्या याच्या घराचे नाव, मग कोंबड्याच्या घराचे नाव खुराडे.
कोंबडा कुठे राहतो?
खुराड्यात. खुराडे, खुराडे. याचे अन्न, मग कोंबडा काय खातो बरं? धान्य. धान्य, धान्य. या चित्रात कोणता अवयव दिसतोय बरं? चोच. चोच, चोच. आणि ह्या लाल लाल चोचचा हा पक्षी कोणता आहे बरं? पोपट. पोपट. त्याचे राहणे, त्याच्या घराचे नाव म्हणजे तो कुठे राहतो, त्याच्या घर घराचे ठिकाण ढोली. ढोली. तो ढोली ह्या घरात राहतो. त्याच्या घराचं नाव आहे ढोली. अ, याचे अन्न, त्याचे अन्न काय आहे बरं? तो खातो फळ. फळ, फळ. अवयवाचे नाव तोंड. तोंड. या अवयवाचे नाव काय आहे? तोंड. हा अवयव कोणाचा? घोडा. हा अवयव घोड्याचा आहे, घोडा. याच्या राहण्याचे ठिकाण, घोड्याच्या राहण्याचे ठिकाण तबेला. तबेला किंवा पागा. तबेला किंवा पागा. याचे अन्न, घोडा काय खातो बरं? गवत. गवत, गवत.
अवयवाचे नाव, ह्या अवयवाचे नाव शिंग शिंगे. अनेक आहेत ना म्हणून शिंगे. शिंगे शिंगे. हा अवयव कोणाचा? बैल. हा अवयव बैलाचा आहे. याच्या घराचे नाव, बैलाच्या घराचे नाव गोठा. गो गोठा. याचे अन्न, बैलाचे अन्न, बैल काय खातो? गवत. गवत गवत. आता पुढे शब्द डोंगर हा वाच लिही. इथे ह्या काय आहे बरं? आंबा मोठा आहे आणि ह्या मुलीनी ह्या आंबावरून शब्द डोंगर बनवला आहे. म्हणजे पहिल्यांदा एक अक्षर, मग दोन अक्षर, मग तीन अक्षर, असं एक एक वाढून. चला आता आपण शब्द डोंगर वाचूया. आंबा, हा आंबा, हा आंबा आहे. हा आंबा मोठा आहे. हा आंबा मोठा पिवळसर आहे. हा आंबा मोठा पिवळसर व रसाळ आहे. हा आंबा मोठा पिवळसर, रसाळ व गोड आहे. हा हा शब्द डोंगर आपण वाचला. आता खाली खालील शब्द घेऊन शब्द डोंगर तयार करा. म्हणजे कोणताही शब्द घेऊन आपल्याला शब्द डोंगर बनवायचा आहे. जसा मी आंबाचा तयार केला होता. कसा? गाव. मी गावचा घेते. गाव, हे गाव, हे हे गाव आहे, हे गाव मोठे आहे, हे गाव सुंदर आहे, असं. तर चला भेटूया अशा छान छान व्हिडिओ सोबत. तोपर्यंत बाय बाय.